11, 11, 1001, 11, 11, 51, 60, 60, 60, 1100, 11, 11, 11, 11, 11, 11, 11, 11, 11, Wasim.
11. Wasim.
चला हे घ्या.
मेथीचा भाव 11 11 झालेला आहे.
1001, 1001, 1001, 1001, 1001, 1001, 1001, हा 11, 1011, 1011, 25, 30, 30, 40, 40, 51, एकदम सुका, एकदम सुका.
थांबा शेठ, बोलत राहा. अर्धा तास थांबा, काय प्रॉब्लेम. थांबा शेठ.
हा, 60, 70, 80, 1100, 11, 25, 30, 40, 51, 60, 70, 70, 11 70, 11 70, 11 70.
धन्याचा बाजारभाव 1170 झालेला आहे.
525, 525, एवढी छापू आहे. 525, 525, 30, 530, 530. चला चला, आपली आपली. चला ए गावडे बिवडे, चला इकडे, चला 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 चला.
शापूची क्वालिटी एकदम डाऊन आहे, त्यामुळं बाजारभाव थोडा कमी झालेला आहे. 530 शेपूचा बाजारभाव झालेला आहे.
301, 501, 501, 501, 11, 511, 51, 551, 51. बाई चला इकडे, चला घ्या.
551 शेपूचा बाजारभाव झाला आहे, कारण शेपूची क्वालिटी एकदम डाऊन आहे.
चला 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 चला. 701, 701, 11, 711, 711. चलो चला, 711, 711, 711. इकडे 730, 730, 730, 730, 730, 730, 730.
मग अर्धा माल
किरण पिंगळे. चला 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 या.
मेथीचा बाजारभाव 730 झालेला आहे. मेथीची क्वालिटी एकदम मीडियम मीडियम आहे, त्याच्यामुळे बाजार थोडा कमी झालेला आहे.
चला 1, 1001, 1001, 1001, 1001, 1001. बाबू जाधव. 1001, 1001, 40, 51, 60, 70, 80, 1101, 11, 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 25, 25, 30,
मेथीचा बाजारभाव 1001 झालेला आहे.
40, 51, 60, 80 करा.
40, 51, 60, 70, 80, 1201, 1201, 1201, 1201, 1200.
1201 मेथीचा बाजारभाव झालेला आहे.
एक, 11, 25, 30, 51, 801, 11, 25, 51, 901, 1001, 1001, 11, 25, 51, 60, 70, 70, 11 70, 11 70,
1170 शेपूचा बाजारभाव झालेला आहे.
1070, 1, 1001, 1001, 1001, 1001, 11, 11, 51, 51, 1051, 1051, 60, 60, 70, 80, 80, 1080, 1080. बाबू जाधव.
शेपूचा बाजार 1080 झालेला आहे.
11, 51, 60, 70, 80, 1200, 12, 25, 30, 40, 51, 60, 1300, 13, 25, 30, 40, 51, 60, 70, 80, 90, 1400, 1400, 1400, 1400, 1400, 1400.
मेथीचा बाजार 1401 झालेला आहे.
51, 60, 70, 80, 90, 1400, 14, 25, 51, 60, 60, 1460, 1460,
11. 1460 मेथीचा बाजारभाव झालेला आहे.
1460, 70, 70, 1470, 80, 90, 90, 1490, 1490.
1490 मेथीचा बाजारभाव झालेला आहे.
1100, 11, 1200, 11, 51, 1300, 51, 1400, 51, 60, 1460, 1460, 1460, 1460, 1460. बाबू जाधव.
अशोका धना जातीचा बाजारभाव 1460 झालेला आहे.
811, 25, 25, 825, 825, 825, 825. बाबू जाधव.
धन्याचा बाजारभाव 825 झालेला आहे.
825.
धन्याची जात चायना आहे.
1001, 11, 51, 60, 70, 1100, 11, 1200, 1300, 1300, 1300, 1300, 1300, 51, 13 51, 13 51, 13 51, 60, 60, 1400, 14, 14, 14, 14, 14, 14, 14, 51, 60, 1460, 1500, 1500, 15, 25, 51, 15 51, 15 51, 15 51, 15 51.
धन्याचा बाजारभाव 1551 झालेला आहे.
16, 16, 16, 16, 16, 16, 16, 16, 16, 16.
धन्याचा बाजारभाव 16 16 झालेला आहे.
1500, 1500, 1500. बाबू जाधव.
धन्याचा बाजारभाव 1501 झालेला आहे.
1011, 25, 30, 40, 51, 60, 70, 80, 90, 1100, 11, 25, 51, 1200, 12, 12, 12, 25, 12 51, 60, 70, 1300, 13, 51, 60, 70, 80, 1400, 14, 25, 51,
30, 35, 40, 51. 30, 35, 40, 51. 70. 11. 60, किती पण? 30, 35, 40, 51, 60, 70, 1500.
70, 1500, 1500, 1500, 1500.
गणेश एरंडे.
धन्याचा बाजारभाव 1501 झालेला आहे.
1001, 11, 11, 1011, 25, 40, 51, 1260, 1260, 1360, 70, 80, 90, 14, 14, 25, 14, 25, 30, 14, 30, 40, 14, 40, 14, 40, 14, 40, 14, 40.
30, 51. 1360. 70. 14, 25 करायची. 30 करायची. 40 करा.
धन्याचा बाजार 1440 झालेला आहे.
5000, 5000, 5000, 5000, 5000, 5000, 5000. रहीम हे घ्या.
धन्याचा बाजारभाव 560 झाला आहे. धन्याची क्वालिटी थोडी डाऊन आहे. फुलं पण थोडी आहेत.
चलो चलो चलो. क्वालिटी कुठे? क्वालिटी तीन वकला करायला जायले तुम्हाला काय समजलं? पिठा चालू झालेल्या तीन वकला करायला सांगून गेलेलो. हे पटकन करून त्यांची पोरं होती, हे लवकर करून. 25, 725, 725, 725, 725, 51, 751, 751, 751, 751, 60, 60, 760, 760.
धन्याचा बाजारभाव 760 झाला आहे. जुडी लहान आहे.
11, 51, 60, 801, 801, 11, 25, 51, 60, 70, 70, 901, 11, 911, 25, 51, 60, 70, 970, 80, 1001, 1001, 11, 25, 51, 60, 1101, 11, 11, 11, 25, 25, 11, 25, गणवट.
धन्याचा बाजार 1125 झालेला आहे.
701, गावठी गावठी.
काय झाला?
701, 25, 801, 11, 51, 60, 60, 860, 70, 70, 80, 80, 880, 880, 901, 901, 11, 911, 911, 911, 911, बाबू दादा.
80.
911 धन्याचा बाजारभाव झालेला आहे.
911, 25, 25, 925, 51, 951, 60, 60, 960, 960. और कुंबळे.
धन्याचा बाजार 960 झालेला आहे.
511, 511, 25, 51, 551, 60, 601, 601, 11, 51, 51, 60, 660, 70, 701, 701, 11, 25, 51, 60, 70, 80, 801, 801.
काय करायचे? 811, 811, 25, 901, 901, 901, 25, 925, 925, 925, 925, 925, बारकुमुळे.
धन्याचा बाजारभाव 925 झालेला आहे.
150 बरं का फक्त. 60, 60, 11 60, 11 60, 11 60, मुर्तडा. चला, चला, भाजी घ्या.
मेथीचा बाजारभाव 1160 झालेला आहे.
एक, 1001, 1001, चला ए, चला. 1001, 1001, 1001, 11, 25, 25, 30, 51, 51, 60, 70, 80, 80, 1101, 25, 25, 51, 60, 1201, 12, 12, 12, 25, 51, 70, 80, 80, 12 80, 90, 1301, 1301, 1301, 1301, 1301, बापू जाधव.
70, 25, 30, 40. टाका.
1301, 25, 25, 30, 40, 51, 51, 60, 70, 80, 1401, 14, 25, 25, 14 25,
1301 मेथीचा बाजारभाव झाला आहे.
30.
30, 40, 14 40, 14 40, 14 40, 14 40, बापू जाधव. चला पुढे.
1440 मेथीचा बाजारभाव झालेला आहे.
एक, 11, 25, 51, 60, 70, 80, 601, 11, 611, 25, 30, 51, 60, 60, 660, 70, 701, 701, 701, 701, 701, सय्यद.
701 धन्याचा बाजारभाव झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, आपला चॅनल Yash Meher न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला बाकीच्या शेतकरी मित्रांना पण शेअर करा. धन्यवाद.